प्रश्न आहे. तर तुम्हाला सर्व पार्श्वभूमी चांगल्या पद्धतीने समजावी यासाठी मी तुम्हाला आजचा विषय समजण्यासाठी लिहून आणलेला आहे, तो तुम्हाला वाचून दाखवतो. हा महावितरण कंपनी जी आहे त्या महावितरण कंपनीला धडा शिकवण्यासाठी बार्शी नगरपालिकेने सोलापूर ग्राहक मंचामध्ये एक केस केली होती. बार्शी नगर परिषदेकडून शंभर टक्के रक्कम भरून सुद्धा शहरातील जनतेची कामे वेळेवर महावितरणकडून केली जात नव्हती. नगर परिषद महावितरणचा मोठा ग्राहक असून सुद्धा शहरातील स्ट्रीट लाईन वेळेवर दुरुस्त केले जात नव्हते. पोल वाकले गंजले तरी ते उभा केले जात नव्हते. रस्त्याच्या मधले काढून टाका म्हणलं तर काढून टाकले जात नव्हते. अशा अनेक त्रुटी त्यांच्याकडून होत्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न हा होता, शहराला पाणी पुरवठा करणारी जी चांदणी जलशुद्धीकरण केंद्र येथे नगर परिषदेने एक्सप्रेस फीडरची मागणी करून सुद्धा नगर परिषदेला फसवून लिंक लाईन दिली होती व त्यामुळे वारंवार पाणी पुरवठ्यामध्ये व्यत्यय निर्माण होत होता. ही जी बाब आहे ती नगरपालिकेचे तत्कालीन विद्युत निरीक्षक अविनाश शिंदे, जे आता नगर अभियंता म्हणून कामाला आहेत साताऱ्याला, इथून बदली झाली, त्यांनी माननीय आमदार दिलीप साहेब सोपल यांच्या तसेच नगराध्यक्ष योगेश सोपल साहेब आणि त्यावेळी गटनेते नागेश अक्कलकोटे होते, त्यांच्या निदर्शनाला ही बाब आणली. त्यावर आमदार सोपल साहेबांनी एक भूमिका घेतली आणि ती महत्वाची होती. त्यांची भूमिका, बाबा ग्राहक न्यायालयामध्ये आपल्याला जाता येईल का, अशी त्यांनी विचारणा केली. त्यावर ठरलं की आपण इथं ग्राहक न्यायालयामध्ये दाद मागायची. त्याप्रमाणे मग त्यांनी आमदार साहेबांनी, सोपल साहेबांनी गटनेते अक्कलकोटे यांना असा एक ठराव नगरपालिकेमध्ये मांडा अशी सूचना केली, कारण त्यावेळी सत्ता सत्ताधारी पक्ष आपलाच होता. त्यांनी ठराव घेण्याच्या सूचना केल्यानंतर सोळा सात दोन हजार नऊ तारीख महत्वाची आहे, पांडुरंग गोंदिल म्हणून एक मेंबर होते, त्यांनी सभागृहामध्ये सूचना मांडली आणि दत्तात्रय शिंदे मेंबरनी त्याला अनुमोदन दिलं. आणि त्यावेळी असं ठरलं, ठराव क्रमांक पंच्याहत्तर दोन हजार नऊ प्रमाणे ॲडव्होकेट शिवाजी क्षीरसागर म्हणजे मी स्वतः आणि माझे assistant U D Phartade madam यांनी नगर परिषदेच्या वतीने वीज वितरण कंपनी विरोधात कायदेशीर लढाई करावी. त्याप्रमाणे आम्ही ती केली आणि ती आम्ही जिंकली. तर ती लढाई काय होती, तर लिंक लाईन म्हणजे काय असतं, इंडस्ट्रीयल फीडरवर जुनी लाईन वापरून जोडून देण्यात आली. आम्हाला पैसे भरले होते एक्सप्रेस फीडरसाठी आणि त्यांनी काम काय केलं, एक जुनी लाईन वापरून फक्त आपल्याला कनेक्शन दिलं. आता त्यांना काय होत होतं, औद्योगिक वसाहत जी आहे त्यामधील प्रत्येक बुधवारी कामाकरता लाईन बंद केली जात होती. वास्तविक एक्सप्रेस फीडर हा सब स्टेशन पासून चांदणी जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत येणे अपेक्षित होते. बार्शी येथील जनतेला भरपूर प्रेशरने पाणी पुरवठा होण्यासाठी एक्सप्रेस फीडर बसवायचा होता आणि त्याची आवश्यकता होती. चांदणी जलशुद्धीकरण केंद्रासाठी स्वतंत्र फीडर जोडण्याकरिता रक्कम पहा दहा पाच दोन हजार सात रोजी नगर परिषदेने आठ लाख त्रेसष्ट हजार तीनशे रुपये महावितरण कंपनीकडे त्यांच्याच कोटेशन प्रमाणे भरलेले होते. मग कोटेशन मध्ये त्यांनी एक्सप्रेस फीडर शब्द वापरलेला असताना एक्सप्रेस फीडर न बसवता त्यांनी काय कशावर भागवलं, एक जुनी लाईन दिली आपल्याला फक्त. तर ही रक्कम काय झाली त्याच्याबद्दल आपल्याला काही सांगितलं नाही. दोन हजार नऊ पर्यंत एक्सप्रेस फीडर बसवण्यात आला नाही. मग त्यासाठी नगर परिषदेने ठराव सुद्धा केला होता. महावितरणच्या कोटेशननुसार रक्कम जमा करून सुद्धा हा एक्सप्रेस फीडर का नाही बसवला, म्हणून बार्शी नगर परिषदेने या वीज वितरण कंपनीच्या विरुद्ध सोलापूर येथील ग्राहक मंचामध्ये ग्राहक तक्रार क्रमांक तीनशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार नऊ ही माझ्या मार्फत दाखल केली. मी स्वतः त्यामध्ये काम पाहिलं. त्या केसचा गुणदोषावर निकाल सोलापूरमध्ये सुद्धा पहिला निकाल अगोदर झाला होता आमचा. आता ह्याच्यात मी लिहिले सात आठ पंधरा हा सोलापूरचा फायनल निकाल लिहिलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काय झालं होतं की पहिल्यांदा निकाल झाल्यानंतर पार्टी अपिलात गेली मुंबईच्या राज्य आयोगामध्ये. राज्य आयोगामधून हेच मॅटर रिमांड झालं की नावामध्ये दुरुस्ती करा, एम एस सी बी राहिलेलं नाही, आता महावितरण झालंय आणि विरोधी पार्टीला सुनावणीची संधी द्या, असे दोन मुद्द्यावर आलं. ते मुद्दे आम्ही पुन्हा काढले, पुन्हा आपण जिंकलो, पुन्हा गेलं, पुन्हा जिंकल्याची तारीख ही आहे सात आठ दोन हजार पंधरा. पुन्हा राज्य आयोगामध्ये गेलं, राज्य आयोग मुंबई, तिथे जे न्यायाधीश असतात ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात. सोलापूर जिल्हा ग्राहक मंच यांनी महावितरण कंपनीला चांदणी जलशुद्धीकरण केंद्रावर एक्सप्रेस फीडर बसवण्याची कालावधी तीस दिवसाच्या आत करा असा आपल्याला निकाल मिळवला होता आपण दोन हजार पंधरा मध्ये. सदरील आदेशाच्या विरोधात महावितरण कंपनीने मुंबई येथे राज्य तक्रार निवारण आयोग यांच्याकडे अपील केलं. महावितरण कंपनीने केलेल्या अपिलाची सुनावणी जस्टिस ए बी भंगाळे यांच्या समोर झाली आणि बघा तारीख बघा तीस आठ दोन हजार अठरा रोजी जस्टिस भंगाळे यांनी महावितरणचे बार्शी नगरपालिकेच्या विरुद्ध केलेले अपील फेटाळून लावले आणि सोलापूर जिल्हा ग्राहक मंचाचा निकाल आहे तसा कायम ठेवला आणि एक्सप्रेस फीडर बसवण्याची कारवाई करण्याचे आदेश दिनांक तीस आठ अठरा रोजी मुंबई न्यायालयामध्ये आपल्यासारखा झाला. मग जिल्हा ग्राहक मंच आणि राज्य आयोग या दोन्ही ठिकाणी आपण केस जिंकली होती. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी जिल्हा ग्राहक मंचाचा अध्यक्ष म्हणून पाच वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की ग्राहक मंचाच्या निकालावर अपिलाची एकाच अपिलाची तरतूद आहे. Second appeal is not provide, दुसरा अपिलाची तरतूद नाही. करायचंच असेल तर रिव्हिजन करता येतं, ते दिल्लीला करावं लागतं. मग या महावितरण कंपनीनं या दोन्ही फाइंडिंगच्या विरोधामध्ये दिल्ली येथे अपील केलं. मग ह्या दिल्लीमध्ये जेव्हा अपील झालं त्याचा नंबर पडला पाचशे सहा ऑब्लिक दोन हजार एकोणीस. तिथं रिव्हिजन पिटिशन त्यांनी केलं. त्यानंतर मध्ये कोविडचा प्रसार झाला, वर्षभर तारखा चालत नव्हत्या. एकूण पंधरा ते सोळा तारखा दिल्लीला पडल्या. बार्शी नगर परिषदेच्या वतीने दिल्ली येथे प्रत्येक तारखेला आम्ही हजर राहिलेलो आहे. बार्शी नगर परिषदेची बाजू आम्ही मांडली. शेवटी दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी या महिन्यात, गेल्या महिन्यात बार्शी नगर परिषद व महावितरण कंपनी या दोन्ही बाजूंच्या वकिलांचा दीर्घकाळ युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर राष्ट्रीय आयोगाने बार्शी नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेला माझा जो युक्तिवाद आहे तो मान्य केला आणि महावितरण पिटिशन फेटाळून लावले. राज्य आयोगाचा निकाल कायम केलेला आहे. निकालाची कॉपी मी सर्वांना दिलेली आहे. या मध्ये बार्शी नगर परिषद वतीने जिल्हा ग्राहक तक्रार निवारण, राज्य ग्राहक निवारण मंच मुंबई, राष्ट्रीय ग्राहक आयोग नवी दिल्ली या ठिकाणी काम पाहण्यासाठी विशेष वकील म्हणून माझी आणि माझे सहकारी यू डी फरतडे यांची विशेष ठरावाद्वारे या नगरपालिकेने नियुक्ती केलेली होती. सध्या त्या एक्सप्रेस फीडरची किंमत पंचावन्न लाख रुपयाच्या पुढे आहे. आता तीनही ठिकाणी बार्शी नगर परिषदेचा विजय झालेला असल्याने महावितरण कंपनीला एक्सप्रेस फीडर बसवून द्यावाच लागेल. तसे झाल्यास बार्शीकर जनतेला जास्त प्रेशरने पाणी पुरवठा होऊन पाण्याची समस्या काही प्रमाणात नक्कीच कमी होईल असा मला विश्वास वाटतो. आता या महावितरण कंपनीनं आपण भरलेली जी रक्कम आहे त्यावेळी दोन हजार सात साली सुमारे नऊ लाख रुपयाची रक्कम आहे, ह्याचं काय केलं याचा तपास व्हावा यासाठी मी स्वतः अँटी करप्शनकडे तक्रार करणार आहे. तसंच बार्शीच्या जनतेचा पाणी पुरवठ्याचा मूलभूत अधिकार असताना सुद्धा महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी गेल्या अठरा वर्षापासून माझ्या बार्शीतल्या जनतेला पाण्यापासून वंचित ठेवले. त्यामुळे ही केस मानवी हक्क आयोगापुढे सुद्धा मी स्वतः मांडणार आहे आणि तिथं मला निश्चित न्याय मिळणार याची मला खात्री आहे. जबाबदार व्यक्तींच्या विरुद्ध ह्युमन राईट्स कमिशनमध्ये दाद मागणार, अँटी करप्शनमध्ये माझ्या नऊ लाख रुपयाच्या ह्या बार्शीतल्या जनतेचं काय केलं याच्यासाठी सुद्धा चौकशी मागणार. ही केस जी आहे मित्रांनो ती माझ्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची होती.
माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांनी या केसमध्ये पहिल्यापासूनच जातीनं लक्ष घातलं. मला येता जाता विचारणा करायचे, लग्नात सुद्धा माझ्या मुलाच्या आले तेव्हा आता एक्सप्रेस फीडरचं साहेब काय झालं म्हणून लग्न तरी होऊ द्या, साहेबांना पाणी म्हणलं की काय होतं तुम्हाला माहितीच आहे. बार्शीकर जनतेचा आशीर्वाद सगळ्यात महत्वाचा आहे. या केसच्या निमित्तानं भगवंत जागा असल्याची आणि जनतेचा मला इतका मोठा पाठिंबा असल्याची आणि आशीर्वाद असल्याची जाणीव पदोपदी झाली. आणि एवढंच नाही मित्रांनो, या केसच्या कामी मी कुठलाही पक्षपात न करता सर्वच पक्षाच्या नेत्यांना, मग ते राजाभाऊ राऊत असतील किंवा विश्वासभाऊ बारबोले असतील, या सर्वांना वेळोवेळी भेटलेलो आहे. कारण सर्वानुमते माझी निवड केलेली होती, यामध्ये कुणी राजकारण केलं नाही याचा मला नक्कीच आनंद वाटतो, विश्वास वाटतो सर्वांवर. या कामामध्ये हे जे यश मला मिळालेलं आहे, आपल्याला मिळालेलं आहे, त्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये माझे सहकारी आहेत, ॲडव्होकेट पवन क्षीरसागर आहेत, ॲडव्होकेट अक्षय बिडबाग आहे, यांचे मला चांगलं सहकार्य लाभलं. वेळोवेळी त्यांनी काही सायटेशन्स काढून दिले. मी नगरपालिकेच्या पॅनलवर नसताना सुद्धा मला नगरपालिकेची बाजू मांडण्याची संधी सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि विशेष बाब तुम्हाला सांगायला मला आवडेल, मला दोन वेळा रिझर्वेशन रेल्वेचं मिळालं नाही, त्यामुळे मला प्लेननं जावं लागलं. योगायोगाने मला खासदार ओमराजे निंबाळकर ते त्यावेळी कुठं पक्षाचं मला काय माहिती नाही, पण माझी भेट झाली. पवनराजेंची माझी चांगली ओळख होती, त्यामुळं ओमराजेंची पण होती. दिल्लीच्या एअरपोर्टवर त्यांची भेट झाली तेव्हा मला म्हणले की इकडं कसं काय, बार्शी आणि पाणी हा शब्द ऐकल्याबरोबर त्यांनी सुद्धा म्हणले काय अडचण आली दिल्लीमध्ये तर मला अवश्य फोन करा, तुमची सगळी सोय करू. त्यामुळे मी खास करून ओमराजे निंबाळकर खासदार साहेब यांचे सुद्धा मनापासून बार्शीकरांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचप्रमाणे सर्वच राजकीय नेत्यांचे मी आभार मानतो. या केसबद्दलच काय असेल तर आपण मला विचारू शकता. या केसमध्ये प्रामुख्यानं आपण काय मिळवलेलं आहे, तर पहिल्यांदा जेव्हा केस दाखल केली तेव्हा केवळ एक्सप्रेस फीडरसाठीच नव्हती, तर पोल बसवणे, गंजलेले पोल हे करणे, वेळेवर लाईट पुरवठा होणे, या सर्व गोष्टी मागणी केल्याबरोबर त्या काळामध्ये हे जे अविनाश शिंदे होते त्यांनी त्या काळातल्या नगराध्यक्ष योगेश सोपल आणि आमदार साहेबांच्या अक्कलकोटेंच्या वगैरे सगळ्यांच्या मदतीनं हे जे छोटे छोटे कामं होते पण आपल्यासाठी मोठे होते, ते खूप मोठ्या प्रमाणात करून घेतले आणि ते कंप्लायन्स रिपोर्ट हे कामं केले म्हणून ह्या महावितरण कंपनीने तसा रिपोर्ट कोर्टात दिला सुद्धा होता ग्राहक मंचालयाला. मग आम्ही काय केलं की ज्या कामांची तुम्ही पूर्तता केली त्या गोष्टी आम्ही सोडून दिल्या प्रामाणिकपणे, तेव्हा ह्या पूर्तता झालेल्या आहेत. पण मुख्य पुरवठा कुठला होता, एक्सप्रेस फीडर, तो आजही बसवण्यात आलेला नाही. पण आता त्यांना ते चुकलेलं नाही.
नाही बसवला तर सेक्शन चोवीस प्रमाणे अरेस्ट वॉरंट काढून तुरुंगात बसवणार आहे.
एक्सप्रेस फीडर किती दिवसात बसवणार असं काय सांगितलं?
तीस दिवसाची मुदत त्यांना आहे. मला आता सर्टिफाईड कॉपी काढून एक्झिक्युशनची कार्यवाही करावी लागते. जसं दिवाणी कोर्टात निकाल झाल्यानंतर आपण दरखास्त दाखल करतो, ती कार्यवाही मी करणार आहे.
नऊ लाख तुम्ही सांगितलं, आत्ताच सध्याचं किंमत तुम्ही पंचावन्न लाख सांगितली, त्याचा बोजा कोणावर, नागरिकांवर बसणार का त्या कंपनीवर?
हे निश्चितपणे महावितरणची जबाबदारी आहे. त्यांनी त्यांच्या त्यांच्या अधिकाऱ्यांवर काय करायची ती कार्यवाही करायची. त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. आम्हाला एक्सप्रेस फीडर पाहिजे बस झालं. त्यावेळेच्या किमतीप्रमाणे पैसे भरलेले आहेत आपण. आपल्याकडे कोटेशन आहे, माझ्याकडे सर्व कागदपत्र दिल्लीतल्या केसचे आहेत, सोलापूर पासून दिल्लीपर्यंत.
हा निकाल आता लागल्यानंतर एम एस सी बीच्या अधिकाऱ्याशी तुमचं काय बोलणं झालंय का?
ते एक शब्द सुद्धा नाही. कदाचित त्यांचे जे दिल्लीतले वकील आहेत त्यांनी त्यांना माहिती तरी या केसची दिली का नाही, खारलेली काय माहिती नाही. आता ह्या पत्र आपल्या माध्यमातूनच एखाद्या वेळेस त्यांना समजलं तर समजलं, अदरवाईज मी काय त्यांना बोलेल.
या अठरा वर्षामध्ये ही केस लढत असताना प्रशासनाकडून जसं सहकार्य पाहिजे आपणास ते सहकार्य आपल्याला मिळालं प्रशासनाकडून?
पुन्हा नगरपालिकेच्या प्रचंड सहकार्य, प्रचंड. मला कधीही असं वाटलं नव्हतं की मला वाटलं आता ही केस चालवायची म्हणजे दिल्लीला पंधरा सोळा वेळा जायचं वगैरे. प्रत्येक तारखेला जवळपास पंधरा पैकी दहा तरी तारखेला सोपल साहेबांनी फोन केलेले, काय झालं सोपल साहेब, गेलते का, काय अडचण असली तर सांगा, पाण्याचा प्रश्न आहे, तुम्हाला बजेट काय असेल तुमचं ते पाठवा, ते बिल वगैरे पाठवा. मी लाजायचो, मला फक्त जाण्याचे पैसे बाद झाले, मला फीची आवश्यकता नव्हती. साहेबांनी पहिल्यांदाच म्हणले होते बार्शी नगरपालिका आहे, काय पाहिजे असेल तर मी आहे म्हणजे. मला कुठं अडचण आली नाही. ठेंगडे साहेब होते सीओ, त्यांनी सुद्धा ज्या ज्यावेळी मला गरज पडली त्या त्यावेळी बिलं पण दिले आणि त्यांना कधी कधी ॲफिडेव्हिट करावे लागायचे. तर बार्शीतल्या आपले नोटरी वगैरे असतात त्यांच्याकडे येऊन ॲफिडेव्हिटवर सह्या केल्या. आत्ताचे सीओ साहेब आहेत त्यांनी सुद्धा ॲफिडेव्हिट दिलेलं आहे. म्हणजे वेळोवेळी मला सहकार्य केले, कुठंही अडचण कुणीही आणलेली नाही.
एम एस सी बीच्या या गलथान कारभारामुळेच बार्शी शहराला जो गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून पाणी पुरवठ्याचा त्रास आहे तो या कारणामुळेच होतोय असं आपल्याला वाटतं.
सत्तर टक्के तरी तेच कारण असं मला वाटतं. कारण नागोबाच्या वाडीपासून तिथं बसवायचा होता असं तिथं ठिकाण ठरलेलं आहे. जर ते असतं तर निश्चितच फुल प्रेशरनं पाणी आलं असतं ना. आम्ही सांगितलं ना, त्यांनी जे दुसरी लाईन टाकून दिली ती औद्योगिक वसाहतीवरनं केली, बुधवारी लाईट गेली की पाणी नाही. मग एक्सप्रेस फीडर का नाही बसवलं? मुद्दा हा तिथे सुद्धा आला होता दिल्लीमध्ये की तुमची ती लाईन जे म्हणायची ते आम्ही ते टाकूनच दिले तिथं. मग मी तिथं युक्तिवाद असा केला की express feeder is not the product of the M S E B or Mahavitaran, it has to be purchased from somewhere else and it is your duty to install it. They show me the receipt from where you have brought it. हे तुमचं प्रॉडक्ट नाही आहे, एक्सप्रेस फीडर हे बसवायची जबाबदारी तुमची आहे, तुम्ही कुठलं तरी विकत आणायचं आहे. मग आम्ही पैसे भरल्यानंतर तुम्ही विकत कुठून आणलंय का, ह्याची विचारणा दिल्लीमध्ये मी केली त्या विरोधी वकिलांना.
तीन प्रश्न होते.
माझा प्रश्न सोपल साहेबांना आहे.
त्यांचा मला नको, त्यांचा विचारा.
सर, तीन तीन प्रश्न होते.
हा बोला. हा
एक्सप्रेस फीडरच्या बाबतीमधलं कोटेशन आणि प्रस्ताव महावितरणकडे दिल्यानंतर एक्सप्रेस फीडरच्या बिलिंग केल्या बसवण्यात आलेली आहे, ही बाब निदर्शनास केव्हा आली, हा एक प्रश्न होता. दुसरा मुद्दा असा होता की ह्या प्रकरणास संबंधित त्या काळातले जे जे महावितरणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाईच्या बाबतीमध्ये काही उहापोह आहे का, म्हणजे आयोगाला त्या बाबतीमध्ये अधिकार आहेत का?
सांगतो. पहिला प्रश्न असा आहे की दोन हजार नऊ पर्यंतच आहे ही बाब पहिल्यांदा अविनाश शिंदे यांच्या निदर्शनाला आली आणि त्यांनी ही बाब सोपल साहेबांच्या आणि नगराध्यक्ष योगेश सोपल साहेबांच्या लक्षात आणून दिली आणि मग अक्कलकोटे वगैरे यांनी सगळ्यांनी मिळून जे गटनेते होते त्यांनी त्याच्यावर ऍक्शन घ्यायचं ठरवलं. म्हणजे निदर्शनाला दोन हजार सात ते नऊ ही बाब आपल्यात आली नव्हती. हे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसरं म्हणजे ह्यांच्यावर ग्राहक मंच कारवाई दुसरी काही करू शकत नाही. आता मी सांगितलं की त्यांनी पैशाचं काय केलं त्याची कारवाई आपण वेगळी करू शकतो अँटी करप्शनकडे वगैरे. आणि तिसरा काय?
तिसरा मुद्दा असा होता की आता नऊ लाख रुपये त्यावेळेला भरले असं तुम्ही सांगितलं, तर आता त्याची किंमत पंचावन्न लाख रुपये झाली असं तुम्ही सांगितलं.
हो हो हो
तर मग आता एक्सप्रेस फीडर बसण्याच्या बाबतीमध्ये जो हा जो काही सगळा याच्यामध्ये जो गॅप आहे तर तो म्हणजे तो भरावा लागणार की त्याच त्याच
आपल्याला आदेश असा मिळालेला आहे आपल्याला आदेश असा मिळालेला आहे की महावितरणने तीस दिवसाच्या आत एक्सप्रेस फीडर बसवा. मग ते केवढ्याला झाला, आता वाढलेली किंमत बसवायची जबाबदारी त्यांची, आपला काही संबंध नाही. पंचावन्नला मिळू द्या नाही तर पस्तीसला मिळू द्या, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही,
इम्प्लाइड मिनिंग असेल ते, परंतु आदेशामध्ये काही तसं वाव आहे का त्याच्यामध्ये?
काय गरज नाही. तसं तसं नसतंच ते. आदेश जो ग्राहक मंचाचा आहे सोलापूरचा तो कायम राहिलेला आहे. तीस दिवसाच्या आत एक्सप्रेस फीडर बसवा, त्याला स्पेसिफिक काहीच म्हणायची गरजच नाही.
आपण तीस तीस दिवस झाले नाही तीस दिवस गेले नाही.
आणि त्या
तर त्याच्या कंटेम्पची कारवाई होते, जेलमध्ये बसवायची तर कारवाई आहे,
तीस दिवस जर झाले नाही
आणि पण ते
एक्झिक्युशन आहे त्याचं, सक्त कारवाई.
ते त्यावेळेच्या अधिकाऱ्यावर होणार का असा तुमचा प्रश्न?
त्यावेळेच्या एक्झिक्युटिव्हवर काही कारवाई होणार का?
आपल्याला जो आदेश मिळालाय तो महावितरण कंपनीचा आहे. आता ही अंतर्गत बाब आहे त्यांची, त्यांच्या कुठल्या अधिकाऱ्याला जबाबदारी फिक्स करायची किंवा कुणी त्या पैशाचा अपहार केलाय का, त्या रकमेचं नेमकं काय झालं, हे त्यांचं अंतर्गत बाब आहे.
दोषी आहे.
आणि किंवा आपण अँटी करप्शन केल्यानंतर अँटी करप्शन वाले लागतील मागे त्यांच्या लागणार आहे. मी नक्कीच आहे, मी स्वतः कंप्लेंट करणार आहे.
तुम्ही जसं सांगितलं की सर्व राजकीय पक्षांनी तुम्हाला सहकार्य केलं, नेत्यांनी सहकार्य केलं, पण समोरची जी पार्टी होती एम एस सी बी, त्यांनी कधी तुम्हाला असं हे प्रकरण मिटवण्यासाठी बोलवलं किंवा त्रास दिला, असं काय घडलंय का?
नाही, कधी तसं काही घडलं नाही. अनेक वेळा मुंबईतल्या तारखेला ते गाडेकरचा कोण होते ना, ते तर आमच्या एका डब्यातच आम्ही असायचो कधी. पण ते त्याचं कारण असं होतं त्याचं कारण असं होतं की ही केस होती दोन हजार सातची, ज्यांनी पैसे घेतले ते लोकांच्या बदल्या झालेल्या असतील आणि फेस करायला जे येतात ते नवीन कंपनी आहे, त्यामुळे त्यांनी काय माझ्यावर तसं कुणी काही केलं नाही.
तुम्हाला
एवढं सोपं पण नाही ना, माणूस बघूनच करतात, एवढं सोपं नाही.
साहेब बोलणार आहेत.
कशावर? त्याच्यासाठी मी तुम्हाला आमंत्रित केलं.
फक्त सगळ्यात शेवटी एवढंच म्हणेल की या सर्व विजयाचे श्रेय मी बार्शीतील माझ्या जनतेला आणि आपलं ग्रामदैवत भगवंताला देतो. आणि आपण सर्वांनी व्यवस्थित मला काय माझ्याकडनं शंका वगैरे विचारून समाधान करून घेतलं, वेळेवर आलात, धन्यवाद.
साहेब, एक प्रश्न होता ह्याच्या दुसऱ्या रिलेटेड आहे.
सांगा.
बार्शीचं बसस्थानक खूप म्हणजे दयनीय अवस्था झालेली आहे, तर आपण त्याच्यासाठी परिवहन मंत्र्यांना एखादं पत्र किंवा त्यांना निवेदन द्यावं. खूप लोकांचे हाल होत आहेत तिथं.
देणार आहे.
सर, एक प्रश्न होता माझा, एक छोटासा प्रश्न आहे पण एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. पाणी प्रश्न जसा तुम्ही जिव्हाळ्याचा मांडला तसाच प्रश्न आहे. पाणी हे अत्यावश्यक सेवेत असताना आज जर पंधरा वर्ष बार्शीकरांना तात्काळ चालू, त्या कायद्यात तरतूद काय आहे की जेणेकरून ह्या पुरवठा केला नाही अशा अधिकाऱ्यावर काय कारवाई होणार?
नगरपालिकेच्या का एम एस
नगरपालिकेने नगरपालिकेनं पूर्व
नगरपालिकेच्या बाबतीत आपण कंझ्युमर होत नाही, नगरपालिकेचे आपण ग्राहक होत नाही, ते स्टेट आहे.
नगरपालिकेने एम एस सी बी ना विद्युत पुरवठा करणं गरजेचं होतं ना, आणि पाणी पुरवठा हा अत्यावश्यक सेवेत येतो.
हा, एम एस सी बी वर एम एस सी बी वर शंभर
अत्यावश्यक सेवेसाठी आज पंधरा वर्ष जर झगडा लागत असेल नागरिकांना, मग त्याच्यासाठी कायद्यात काय तरतूद आहे जेणेकरून त्याला पुन्हा असं करून भविष्यात हा प्रश्न निर्माण होऊ नये पुन्हा आणि कुणालाही कुठल्याही त्रास होऊ नये.
अगदी बरोबर आहे. मग हा जो कायदा आहे ग्राहक संरक्षण कायदा, त्याच्यामध्ये नगरपालिका ही त्यांची कस्टमर आहे ह्याचा आपल्याकडे पुरावा आहे. आपण दर महिन्याला बिल भरतो, नगरपालिका बिल भरते म्हणून ग्राहक झाले, आणि नगरपालिका हे टॅक्स पेयरचे पैसे तिथं भरत असते, त्यामुळं आपण सगळेच ग्राहक झालो, आपलं प्रतिनिधित्व नगरपालिका करते. मग जिथं जिथं काही त्रुटी असतील तिथं नगरपालिका सर्व जनतेच्या वतीने कुठल्याही बाबतीत ग्राहक मंचात केस दाखल करू शकते. मग तुम्ही सांगितलेला कुठलाही प्रश्न असला लाईटच्या संदर्भात, स्ट्रीट लाईट असतील, पोल असतील, कुजलेले पोल असतील, रस्त्यात उभे केलेले पोल असतील, कुठलेही
पण याला जबाबदार आता जसं सरकारनं धरलेलं आहे तुमच्या कायद्यानं कायद्याअंतर्गत जर जबाबदार धरलंय ना एम एस सी बीला, तसं एम एस सी बीवर पण कारवाई झाल्यानंतर त्याला कायद्यात तरतूद काय आहे की जेणेकरून नागरिकांना त्रास झालाय त्याची भरपाई कशी होणार?
आता कायद्यात सर अगदी बरोबर आहे. ही कंपनी आहे आता एम एस सी बीचं नाव बदलून महावितरण कंपनी केली. एकदा कंपनी म्हणल्यानंतर त्याच्या जबाबदाऱ्या कशा होतील? कंपनीला देणं लागल्यानंतर आता ही पंचावन्न लाख भरायचे म्हणल्यानंतर कंपनी हुडकून काढेल ना, कोण ह्याला जबाबदार आहे, ते त्यांचा अंतर्गत भाग आहे. आपल्याला जो नुकसान मिळ भरपाई मिळणार किंवा आपण ऍक्शन घेणार ते कंपनीवरच घेणार, कधी व्यक्तीवर नाही. व्यक्ती शोधायची जबाबदारी त्यांची.
कंपनीवर चारशे वीसचा गुन्हा दाखल होणार,
चारशे वीसचा संबंध आहे,
मग फसवणूकच केली ना, एक्सपिडर फिल्डर फसवणूक
अँटी करप्शन मध्ये जाईल. आपण चारशे वीस म्हणून करू शकत नाही, ग्राहक मंचामध्ये न्याय मिळालेला आहे आपल्याला. आता दुसरं दुसरी बाब राहिली काय, इतके दिवस का लावले, तर मी सांगितलं ह्युमन राईट्स मध्ये एक जाणार आहोत आपण, कंपनीच्या विरोधात, व्यक्तीच्या नाही.
नाही, कंपनी कंपनीनेच फ्रॉड केला ना, कंपनीने कनेक्शन दिलंच नाही ना, ते ज्याची मागणी केली आपण त्याचा तो मेळ मिळालाच नाही ना कनेक्शन.
हो करणार, दिलं नाही मान्य आहे, त्याच्यासाठीच करायला लागलो ना पुढची कार्यवाही. आपण त्या पैशाचं काय केलं, नागरिक सुद्धा जाऊ शकतात.
योगेश कुठे गेला?
एक राहिला होता ना योगेश.
योगेश या.
एक प्रश्न राहिलेला घ्या तुला.
काय होतं बाबा ते?
पाण्यासंदर्भात.